किसी से कुछ नहीं पूछा, बस यही बोला मुसलमान अलग हो जाओ और हिंदू अलग हो जाओ. हिंदू को मार दिया और बोला तीन बार कलाम बोला. और मुसलमान लोगों को लैंग्वेज आती थी, उन, उन लोगों ने तीन बार मुसलमान बोला और जो जो नहीं बोला उसे गन से उड़ा दिया.
तसे ते जे बी त्यांचे आतंकवादी आहे त्यांना भर चौकामध्ये आणून डोक्यात त्यांच्या गोळ्या घालून त्यांचा मर्डर केला पाहिजे.
आतंकवाद का धर्म होता है, आतंकवाद का एक ही धर्म है. माना कि हर मुसलमान आतंकवादी नहीं होता है, लेकिन जो भी आतंकवादी होता है वो मुसलमान ही होता है.
पाकिस्तान समझता कि इंडिया हिंदुस्तान हिंदू है, जिस दिन घुसेंगे बेटा तो पूरे तेरे चिथड़े निकाल देंगे तेरे. अरे और तो फिर अरे तुम्हारे में दम है तो डायरेक्ट ओपन आके लड़ो ना. हिंदुस्तान पाकिस्तान की जंग एकदम आमने सामने हो जाएंगे. साले खाने को नहीं है पाकिस्तानी साले छप्पर हमने दिए तुमको भूल गए क्या?
आणि जे आतंकवादी ते कटमुल्ले आहेत, ते आतंकवादी ते ना केंद्र सरकारनं आमची अशी विनंती आहे, घरात घुसून गोळ्या मारा. त्यांना नाही जमत असेल तर आम्ही गोळ्या घालू त्यांना.
आणि आमची एक हात जोडून विनंती आहे रक्षा मंत्री राजनाथ सिंगला की तुम्ही इंडियन आर्मीला एक काहीतरी तास मोफत एक मुफ्त द्या.
परंतु या ठिकाणी फक्त हिंदूच जर दिसला त्याची त्याच्यावर अत्याचार केलेले जातात, त्याला अमानुषपणे मारल्या जातं किंवा त्याची हत्या केली जात आहे. हा स्वातंत्र्यवादी कसा म्हणू शकतो आपण?
याच्या बाबतीत फाशी शिक्षा द्यायला पाहिजे यांना. जर हिंदूंना जर टार्गेट करतो, हिंदूंना जर मारत असेल तर बिलकुल हिंदूंनी स्ट्रिक व्हायला पाहिजे आता.
आपल्या हिंदू धर्मावर फार मोठा अत्याचार होऊन राहिला आहे, तरी ह्या इस्लाम जे लोक आहे तरी यांना कळीची कळी म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
खूप हिंदूला त्रास देऊन राहिले हे लोक. आपल्या पाकिस्तानमधून पाकिस्तानला जे पाणी जात आहे, धान्य जात आहे, हे सगळं त्यांचं बंद करायला पाहिजे, कारण की त्यांना खूप माज आलेला आहे ह्या गोष्टीचा.
मला सांगा, जम्मू काश्मीर पहलगाममध्ये दहशतवाद्याकडून धर्म विचारून आपल्या पर्यटकांची निर्दयी हत्या करण्यात आली, काय सांगाल?
जो भ्याड हल्ला आतंकवाद्यांनी केला आला आहे तो हिंदू धर्म विचारून टार्गेट करून त्यांना मारण्यात आले होते. अशा प्रकारचा हा हल्ला अत्यंत निंदनीय आहे. याचा तीव्र निषेध पूर्ण राजपूत समाज करत आहे. महाराणा प्रताप फाउंडेशनचे आमचे सगळे पदाधिकारी आहे, हे सगळे हिंदू बांधव म्हणजे ही मनाला खूप अशी लागणारी गोष्ट होती आणि समाजाच्या वतीने आणि हिंदू धर्माच्या वतीनं केंद्र सरकारला व मोदी सरकारला हे आमचे विनंती, आव्हान, चेतावणी जे पण समजायचे समजावं, पण यांनी याच्या विरुद्ध कठोर असा पाऊल उचलला पाहिजे. सक्त सक्त जेवढी कारवाई करता येईल तेवढी कारवाई करायला पाहिजे. जसे की त्यांनी आपले अठ्ठावीस ते तीस जण मारले, तसे ते जे बी त्यांचे आतंकवादी आहे त्यांना भर चौकामध्ये आणून डोक्यात त्यांच्या गोळ्या घालून त्यांचा मर्डर केला पाहिजे. हाच न्याय राहील आणि ही माझी सर्व समाज बांधवांकडून विनंती आहे.
पहली बात तो अभी आने वाली आगामी समय में अमरनाथ यात्रा उस यात्रियों के लिए एक दहशत का वातावरण निर्माण किया गया है और जिनको भी हिंदू समाज के लोगों को प्राइवेट पार्ट चेक करके गोलियां मारे वाले, उन लोगों से सावधान रहने की गरज है। और जो लोग कहते हैं आतंकवाद का कोई धर्म नहीं होता, आतंकवाद का धर्म होता है, आतंकवाद का एक ही धर्म है। माना कि हर मुसलमान आतंकवादी नहीं होता है, लेकिन जो भी आतंकवादी होता है वो मुसलमान ही होता है। इस बात को ध्यान में रखते हुए इन हरामखोर लोगों से आर्थिक बहिष्कार की आवश्यकता है।
भाऊ, मला सांगा, जम्मू काश्मीर अ, पहलगाम येथे जो हल्ला झाला हा काही स्वातंत्र्याचा संघर्ष नाहीये, तर तुम्हाला ही वाटतं काही धार्मिक कट्टरता आहे का? काय सांगा?
सीधा सीधा सब समझ में आ रहा है कि ये धार्मिक है, क्योंकि कपड़े उतार के चेक करके करना आतंकवादी नहीं करते, ये आतंकवादी लूटमार करते, ये जातिवादी है और ये पाकिस्तान का एक बहुत बड़ा खेल है। पाकिस्तान समझता है कि हिंदुस्तान हिंदू है, जिस दिन घुसेंगे बेटा तो पूरे तेरे चिथड़े निकाल देंगे, तेरे अच्छे अच्छे को पानी पिला देंगे। तुम क्या सिर्फ आतंकवादी के सहारा लेके, दहशतवादी को लेके हमारे अमरनाथ की यात्राओं के जो हिंदू समाज के जो लोग दिखते जाते, अरे औरतों पे, अरे तुम्हारे में दम है तो डायरेक्ट ओपन आके लड़ो ना। हिंदुस्तान पाकिस्तान की जंग एकदम आमने सामने हो जाएंगे। आओ कभी भी आओ, बिंदास आओ। साले खाने को नहीं सौदा पाकिस्तानी, साले छप्पर हमने दिए तुमको, भूल गए क्या? हाँ? बंटवारे के टाइम पे साले कौड़े कौड़े के दाम हमने तुमको दिए, साले तुम्हारे के तन के कपड़े नहीं थे तुमको, तुम्हारे कपड़े हमने दिए। आज हिंदुस्तान से टकरा रहे सालो।
सर, समजा आधी जे लो- आपले लोक त्यांना जे गोळ्या ठार मारल्या त्यांना आमच्या हिंदू बांधवांतर्फे मी अ, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि जे आतंकवादी ते कठमुल्ले आहेत, ते आतंकवादी ते हरामखोरांना केंद्र सरकारनं आमची अशी विनंती आहे, घरात घुसून गोळ्या मारा. नाही जमत तर आमच्यासारखे नौजवानांना एक प्रयत्न म्हणून त्यांना तात्पर्य करा, उभं करा तिथं. त्यांना नाही जमत असेल तर आम्ही गोळ्या घालू त्यांना. पण बहुतेक हे इस्लामीकरण जे होत आहे भारतात आपल्या, त्यांचं जाती धर्म बघून कपडे काढून त्यांना जे गोळ्या मारले, त्यांनी कलमा पडायला लावला, नाही आलं तर त्यांना गोळ्या मारला. त्याच्यात आपले एक आर्मीचे जवान मेजर होते, त्यांचे अजून आठ दिवस झाले लग्न होऊन, ते त्यांना तिथे गोळ्या मारल्या, कलमा पडता आलं नाही. तर असं सांगा की आम्ही आहे हिंदुत्ववादी संघटना, पूर्ण भारताचे लोक त्यांच्या सोबत आहोत. नाही जमलं त्यांच्या घरात घुसून त्यांना गोळ्या हाणा. आमची केंद्र सरकारना तातडीची विनंती आहे की नाही जमलं पूर्ण देशभरात हे आक्रोशन, जन आक्रोश मोठ्या प्रमाणात होईल. केंद्र सरकारना आमची तडतडीची विनंती आहे, जे होईल त्यांच्या मार्फत कडी कडीत कडी कारवाई करा त्यांच्या मार्फत.
सगळ्यात पहिल्यांदा जर दहशतवादी संघटना म्हणते की दहशतवाद्यांना जात धर्म राहत नाही, मग हा कोणता पॅन्ट काढून जात कोणती तुझी चेक करून मारणं हे कोणतं दहशतवाद आहे? हे अजून पण हिंदू समाजाला कळायला पाहिजे की दहशतवाद यांचं लक्ष काय आहे, यांचे विचार काय आहे. आता माझी ह्या बाबतीत केंद्र सरकारला अशी एक विनंती आहे, कमीत कमी आपल्या इंडियन आर्मीला डायरेक्ट छूट एक परमिशन देऊन टाका. अगर ही परमिशन नाही देत असेल तर पूर्ण हिंदुस्थानमध्ये सगळे समाज बांधव, सगळ्यांना विनंती आहे की सगळे समाज बांधव रस्त्यावर उतरा आणि सरकारला जागा व्हाय-, जागा व्हायला प्रेरित करा. जास्तीत जास्त संख्येमध्ये सगळे समाज बांधवांना आता त्यांच्या, त्यांचे विचारधारा चेंज करायला पाहिजे की हे हल्ले कसे होते. आता काही दिवसांना आपली अमरनाथ यात्रा चालू होणार आहे, त्यांनी ह्या संदर्भात की जास्तीत जास्त पर्यटक यायला नाही पाहिजे, एक दहशत निर्माण केला आणि भीतीचं वातावरण तयार करायची कोशिश करायला लागले हे दहशतवाद. आणि हे हाय कुठले, यांना सपोर्ट करणारे हाय कोण, याची जाच करायला पाहिजे. आणि आमची एक हात जोडून विनंती आहे रक्षा मंत्री राजनाथ सिंगला की तुम्ही इंडियन आर्मीला एक काहीतरी तास मोफत एक भूक द्या जागेवर. ते तेच नाही जे बनायला तयार व्हायला लागले दहशतवाद, देशचे गद्दार जिथं राहते तिथं खाते, काय रिझल्ट येतो हे तुम्ही, तुम्ही काही घंट्यातच तुम्हाला दिसून येणार आहे.
ते संघ आपला अतिरेक्याने जे हल्ला केलेला आहे जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये, की ते सव्वीस लोक निरपराध लोक की त्यांची हत्या करण्यात आलेली, त्यांना गोळ्या झाडून मारण्यात आलेलं आहे. अनेक तुम्ही हिंदू धर्मातले आहात आणि म्हणून त्यांचा छळ करण्यात आलेला आहे. एका बाजूला आपण म्हणतो की हिंदू मुस्लिम भाई भाई आणि दुसऱ्या बाजूला आतून ह्या कारवाया चालू आहेत, निरपराध लोकांना मारलं आणि या पाकिस्तानचा या ठिकाणी हात आहे, हे फार निंदनीय आहे. आपण एका एका बाजूला म्हणतो की आपण आता न धर्मनिरपेक्ष वागतो आपण लोकशाहीमध्ये, पण दुसऱ्या बाजूला या अतिरेकी कारवाया होत असतात. म्हणून या ठिकाणी जाहीरपणे आपण या ठिकाणी निषेध केला पाहिजे. आणि एका बाजूला आपण सर्व धर्म सर्व राष्ट्र हे एक असून पण या ठिकाणी जो अतिरेकी येतं, अतिरेकीला कुठल्या प्रकारचा जात धर्म नसतो, पण त्यामध्ये बहु बहुसंख्य हे मुस्लिम अतिरेकी असतात आणि ते या ठिकाणी हिंदू आहेत म्हणून त्यांचा छळ केला जातो. यामध्ये निश्चितपणे कुठल्या तरी संघटनेचा हात असू शकतो आणि आपण याचा निश्चित केला पाहिजे आणि याच्यावर योग्य ते कारवाई झाली पाहिजे ते, नाही तर हे अन्यथा हे जे असं षडयंत्र आहे असं जर राहिलं तर या राष्ट्रहितासाठी एक ते आपल्याला घातक ठरणार आहे, आपल्या जगणं मुश्किल करणारे सर्वसामान्य लोकांचं. आणि हा जर तो प्रवाह वाढला असा प्रवास तर एक दिवस आपल्याला एक आपलं अतिरेकी राष्ट्र म्हणून काही आपण जरी करता ह्या गोष्टी झाकून नाही आलो असलो तरी ह्या गोष्टी आपल्यासाठी भविष्यात फार म्हणजे दुर्दैवी येतात. कारण धर्माचं म्हणजे धर्माला ग्लानी येत आहे, धर्मावर संकट येत येतात, त्याच्यामध्ये राजकारण होत आहे. म्हणून हे सगळ्या गोष्टी राजकारण बाजूला ठेवून आपण त्या अतिरेक्यावर कारवाई केली पाहिजे, ॲक्शन घेतली पाहिजे ती आणि सूट अँड साईड केलं पाहिजे त्याला, असं या ठिकाणी मी कळकळीनं सांगतो.
आपण जर पाहिलो ह्या ज्या घटना आहे त्या अति दुर्दैवी आहे. आणि आपण पाहत होतो का ही जी पहलगामची जी घटना घडलेली आहे आणि विशेषतः एक रोष निर्माण असा होतो की त्या धर्माच्या विषयी विचारला जातो आणि त्यानंतर तो आतंकवादी राहो किंवा कोणता उग्रवादी राहो तो हत्या कर करण्यात येते. ही एक फार मोठी निंदनीय बाब आहे. आणि आपण पाहत होतो की संभलमध्ये सुद्धा हाच प्रकार हिंदूविरोधी घडलेला होता. ज्यावेळेस संभलमध्ये दंगा झाला, ज्याने तोडफोड झाली, नासधूस ज्यावेळेस झाली, एखाद्या गाडीमध्ये जर गणपतीचा फोटो असला तर त्याची नासधूस करण्यात आली, एखाद्यावर जर हिंदूचं प्रतीक म्हणून स्वस्तिक असलं तर त्याचीसुद्धा तोडफोड करण्यात आली. म्हणजे जे जे हिंदूच्या खुणा किंवा जे देवाचे नाममात्र निशाण त्या गाडीवरती होते त्या गाडीचीच फक्त नासधूस करण्यात आली आणि इतर कोणीही पाहतो एखादी कट्टरपंथीची जर असेल तर त्याची ओळख करून त्याची नासधूस झालेली नाही. त्यामुळे हे एक अति निंदनीय बाब आहे. त्यामुळे या ठिकाणी मी असं नमूद करतो की माझ्या मते त्या ज्यांनी कोणी हा गुन्हा केलेला असेल त्याला जास्तीत जास्त कडीचे कडी कारवाई करून त्याला दोषाला फाशी देण्यात यावी, ही माझी एक प्रतिक्रिया आहे.
इस्लामिक दहशतवादाच्या नावावर हिंदूच्या कत्तली केल्या जात आहे असं तुम्हाला वाटते काय?
निश्चित रूपातच जर पाहिलं आपण तर या ठिकाणी बांगलादेशमध्ये सुद्धा पाहिलं, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा तेच कृत्य आहे, संभलमध्ये सुद्धा तेच कृत्य आहे. हिंदूवरती अतोनात अत्याचार अत्याचार या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शासनाने, केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, त्यांनी जास्तीत जास्त कारवाई करावी आणि हिंदू समाजाला एक न्याय द्यावा ही मी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतो.
हा स्वातंत्र्याचा संघर्ष आहे की धार्मिक कट्टरता वाटते?
हा स्वातंत्र्याचा संघर्षच नाही, कारण स्वातंत्र्य संघर्ष हा सगळ्या समाजातून ओढवला जातो, परंतु या ठिकाणी फक्त हिंदूच जर दिसला त्याची त्याच्यावर अत्याचार केलेले जातात, त्याला अमानुषपणे मारल्या जातं किंवा त्याची हत्या केली जात आहे. हा स्वातंत्र्यवादी कसा म्हणू शकतो आपण? त्यामुळे हा अत्याचार नुसता हिंदूला टार्गेट पाहूनच केला जातो, ही माझं मत व्यक्त करतो या ठिकाणी.
पहलगाममध्ये जी हत्या हत्या झाली ही एकदम अशी वाईट बाब आहे. हिंदूंना असं टार्गेट म्हणून हिंदूंना धर्मविचाराने मारत आहे, ही आपल्या एक देशाची खूप मोठी एक शोकांतिका आहे. असं तर आपल्या देशामध्ये व्हायलाच नाही पाहिजे. या याच्यासाठी आपल्या भारताचा कडक स्ट्रिक्ट कायदा व्हायला पाहिजे, जेणेकरून हिंदूंना टार्गेट क करण्यात यावं नाही. आणि वारंवार हिंदूंनाच हे टार्गेट का करतात आणि हिंदू लोकांना धर्म विचारून का मारतात याचे सुद्धा सुद्धा कारण शोधायलाच पाहिजे.
इस्लामिक दहशतवादाच्या नावावर हिंदूच्या कत्तली केल्या जात आहे, या बाबतीत काय बोलाल?
केल्या जात आहे ना, व्हायलाच नाही पाहिजे असा प्रकार आपल्या देशामध्ये. आपल्या देशामध्ये सर्व जाती आहे मिळून मिसळून राहिले पाहिजे सर्व आपल्या देशामध्ये, पण तसं होऊन नाही राहिलं आहे. हिंदूंना टार्गेट करून हिंदूंना धर्म विचारून लोक हिंदूंना मारत आहे. ही एक आपल्या देशामध्ये एक दुर्दैवी बाब आहे अशी. असं आपल्या देशामध्ये कधीच घडायला पाहिजे नाही, पण ते होऊन घडून घडत आहे. यावर काय ज्याचं नेमकं कारण शोधून आपल्या का देशाचे कायदे स्ट्रिक्ट करावर यांच्यावर खूप मोठी कशी कारवाई करा व्हायला पाहिजे.
यात पाकिस्तान I S I Pakistani लष्कराचा सुद्धा सहभाग असल्याचे बोलले जाते.
असू शकते, ही गोष्ट नाकारता येत नाही, कारण आजपर्यंत बरेचसे आपल्या पाकिस्तानने आपले हल्ले केले आहे, तर पाकिस्तान
त्या ठिकाणी जे पर्यटक होते त्यांना कलमा वगैरे पठण करण्याचा सुद्धा त्यांनी एक हे घेतला, कलमा पठण करायला लावले.
के करायला लावले असेल ना, होऊ शकते.
या हल्ल्याबाबतीत काय बोलाल?
म्हणजे एक हल्ल्याची बाबत एकदम बेकार झालेली आहे, व्हायलाच नाही पाहिजे.
यासाठी कुठल्या प्रकारचे पावले सरकारने उचलायला पाहिजे?
सरकारने यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे, एकदम एकदम फाशी शिक्षा द्यायला पाहिजे यांना.
फाशी द्यायला पाहिजे, फाशीची शिक्षा द्यायला.
जर हिंदूंना जर टार्गेट करून हिंदूंना जर मारत असेल तर बिलकुल हिंदूंनी स्ट्रिक व्हायला पाहिजे. आता असं का बा हिंदूंना का का टार्गेट करता तुम्ही?
इस्लामिक दहशतवाद्याच्या नावावर हिंदूच्या कत्तली सुरू आहे, या बाबतीत काय बोलाल?
हिंदू हिंदू म्हणजे हिंदूंना इतके न हे टार्गेट करत आहे ते की खूपच करत आहे. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांना फाशीची शिक्षा सुद्धा झाली पाहिजे. कारण की न- खूप हिंदूंना त्रास देऊन राहिले हे लोक. आपल्या पाकिस्तानमधून पाकिस्तानला जे पाणी जातं आहे, धान्य जातं आहे, हे सगळं त्यांचं बंद करायला पाहिजे, कारण की त्यांना खूप माज आलेला आहे ह्या गोष्टीचा.
सर्व धर्मभाव एक असायला पाहिजे, असं तर करायलाच नाही पाहिजे. हिंदू असो, मुस्लिम असो, को कोणी कोणावर असा दोष करा करायला नको. ही घटना वाईट घटना घडलेली आहे.
त्यांनी जे कृत्य केलं ती स्वातंत्र्याचा संघर्ष आहे की धार्मिक कट्टरता आहे असं तुम्हाला वाटते?
धार्मिक कट्टरता आहे असं वाटतं.
सरकारने या बाबतीत काय करायला पाहिजे?
या बाबतीत सरकारने तर कठोर न्याय घ्यायला पाहिजे, कठोर शिक्षा द्यायला पाहिजे.
म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे?
याच्यासमोर अशी घटना घड घडवू नये, घडली नाही पाहिजे.
इस्लामिक दहशतवाद्याच्या नावावर हिंदूच्या कत्तली केल्या जात आहे, या घटनेवरून ते उघड झालं, या बाबतीत काय बोलाल? हिंदूच्या कत
हिं हिंदू हिंदूच्या विषयी त्याच्या मनात किती दोष आहे बा, हा याच्यावरून निर्णय.
आपल्या हिंदू धर्मावर फार मोठा अत्याचार होऊन राहिला आहे, तरी ह्या इस्लाम जे लोक आहे तरी यांना कळीची कळी म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सगळ्या हिंदू धर्मातर्फे मी बोलतो. कारण आपल्या हिंदू धर्मात एवढे भयंकर अत्याचार करतात हे लोक का भयंकर मोठ्या प्रमाणात, त्यामुळे त्या इस्लाम धर्मावर फार मोठी कारवाई व्हायला पाहिजे व त्यांना कडीची कडी फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे असं मी हिंदू धर्मातर्फे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जातीवादीवर त्यानं गोळ्या झाडल्या आहे, अति निंदादायक आहे. आणि तिथं सुरक्षा तर ठेवायलाच पाहिजे. अतिरेक जे आहे, जे धर्म विचारून मारून राहिले, त्याला शूट करून राहिले. ज्या आतंकवादी गेले जागेवरच शूट केले पाहिजे. कारण काय, हा धर्म विचारून राहिले, कोणा समाजाचा आहे तो, मुस्लिम समाजाचा तो गोळ्या मारणार नाही. हा अति निंदादायक म्हणजे जातीवाद होत आहे.
इस्लामिक दहशतवाद्याच्या नावावर हिंदूच्या कत्तली केल्या जात आहे, या बाबतीत काय बोलाल?
अति वाईट आहे. त्याला जे सुविधा देऊन राहिला सरकार, त्याच्या ते सुविधा आहे बंद करायला पाहिजे. त्याला काही मतलब नाही आहे द्यायच्या, कारण का आपल्या भारतात राहते आणि आपल्या भारतावरच लोकांना ते गोळ्या मारून राहिले. अति वाईट परिस्थिती आहे.
यामध्ये पाकिस्तानच्या I S आयचा लष्कराचा सुद्धा सहभाग असल्याचं बोललं जाते. पाकिस्तानचा सुद्धा हात यामध्ये आहे असं बोलले.
हो, हा होऊ शकते. पाकिस्तानचाही हा त्याच्यात आहे, कारण का ते आपले कट्टर दुश्मन आहे पाकिस्तान. भारता कोणते हिंदुत्व जे देवधार्मिक आहे त्या ठिकाणी ते आतंकवाद फैलवत आहे. यांना पण शिक्षा दिली पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे.
Subscribe to One India and never miss an update.